भीममुद्रा सामाजिक संघटना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयुष्मान कार्ड शिबीर घेण्यात आलं.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त प्रभाग क्रमांक एक मधील नागरिकांच्या मोफत आरोग्य उपचारासाठी आयुष्यमान भारत पंतप्रधान जन आरोग्य योजना ई श्रमकार्ड योजना शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिराचा उद्घाटन समारंभ राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या हस्ते तर माजी नगरसेवक अजित गायकवाड, आरजी कंपनीचे संस्थापक अध्यक्ष पिंटू ढावरे, अमोल वामने यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या उपक्रमाचं आयोजन राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे यांनी केलं होतं. या प्रसंगी तुषार जक्का, बसवराज कोळी, विजयानंद काळे, पवन थोरात, आनंद इंगळे, अप्पी रणसुरे, दत्ता सोनवणे, सूरज कांबळे, बुद्धप्रकाश ननवरे, सांबाया हानमुला, शोभा सोनवणे, मंगल सोनकांबळे, वंदना कांबळे, नागेश भंडारे, रोहन डोळसे, पिंटू कांबळे, राजन निकाळजे, नागेश जिरगे, किशोर इंगळे, शरणू हजारे, अश्वदीप जानराव, विकास कदम, चैतन्य तुपसुंदर, संचित कांबळे आदी उपस्थित होते.